नमस्कार, शुभ संध्याकाळ. संध्याकाळनंतरचा हवामान अंदाज आपण बघतोय. कुठे कुठे पावसाची शक्यता आहे. बऱ्याच जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. चला तर मग बघूया सविस्तर. जळगावच्या परिसरामध्ये आपल्याला स्क्रीनवर पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. यामध्ये प्रामुख्याने जळगाव, शेगाव, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नांदेड वाघाळाचा पश्चिमेचा परिसर, लातूरचा परिसर, अकलूजचा परिसर या ठिकाणी आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय यामध्ये मालेगावचा पूर्वेचा परिसर, जळगावचा काही परिसर, शेगाव, वाशिम, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर आणि जालन्याचा काही परिसरात पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. यामध्ये प्रामुख्याने गावांचा किंवा तालुक्यांचा समावेश आहे. बुऱ्हाणपूरच्या परिसरात, दक्षिणेच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. जळगावच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर खामगाव, चिखलीच्या परिसरात पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय चिखलीचा, या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. हा चिखलीचा परिसर, या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा परिसर आपल्याला दिसतोय. त्यानंतर सिल्लोडच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, पाचोऱ्याच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर वैजापूर, श्रीरामपूर या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. अहमदनगर या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. पैठणच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. जालन्याच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर माजलगावचा हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतो या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. माजलगावच्या या परिसरात पावसाची शक्यता आहे. सेलूच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर लोणारचा परिसर, वाशिमचा परिसर या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. अकोला, अकोटचा दक्षिणेचा परिसर, अचलपूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. सेलूच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. परळी, कैज, बीड, जामखेड या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. करमाळा, लातूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर तुळजापूर, सोलापूरचा काही परिसर या ठिकाणी आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर पंढरपूरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. जत, सांगली, निपाणीच्या परिसरात पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा पाऊस काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा तर काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य परिस्थिती सुरुवात सुद्धा निर्माण होऊ शकते, कारण हा मान्सून पूर्वाचा पाऊस आहे. वादळी वाऱ्यासह देखील राहू शकतो हा पाऊस. त्यानंतर सावंतवाडी, राजापूर या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील. रत्नागिरीच्या परिसरात देखील ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर विदर्भाचा विचार केला असता विदर्भामध्ये उदगीरच्या परिसरात पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत नाही. त्यानंतर विदर्भाच्या परिसरामध्ये फक्त ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. विदर्भात पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. तर हा होता आजचा सविस्तर असा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. धन्यवाद.